नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर झालं का दुपारचं आमच्या भाऊ बहिणींचं जेवण? आणि कामावून आले तशी कामच करते मी. कामावून घरी आले तशी, तर आताशी माझं काम आवरलं आहे. आता 1:30 वाजला आहे. आता जेवले नाही अजून, काही नाही. आता जेवण करते. चपाती, लोणचं आणि शेंगदाण्याची चटणी तुम्हाला दाखवते. आणि घरात जरा साफसफाई केली, ते पण दाखवते तुम्हाला जरा. तर जेवण केल्यावर मग नंतर काम करायचा कंटाळा येतो मला, तर त्याच्यामुळे मी पहिलं काम करून घेतलं आहे सगळं घरातलं आणि आता जेवण करते. आता थोडा आराम करेन, मग परत कामावर जायचं. 4 वाजता लवकरच जायचं. तर डबे वगैरे सगळे घासून घेतलेत मी, तुम्हाला दाखवते बघा. इकडं सगळं सामान वगैरे काढून ठेवलं. बरेच दिवस झाले डबे काही घासलेच नव्हते, तर म्हटलं आता घासून घ्यावं. आता घेतलेत घासून, छान असे घासून घेतलेत डबे. इकडं सामान का हे करून घेतलंय, खाली ठेवलंय, तोपर्यंत म्हटलं सुकतील ते. चपाती बनवली, लोणचं, शेंगदाण्याची चटणी. तर करते जेवण आता. सांगा नक्की, आवडले तर नक्कीच लाईक करा आणि सपोर्ट राहू द्या तुमचा, सपोर्ट करा. घसा दुखतोय तरी लोणचं खाते. जेवणाबरोबर चांगलं लागतं, पण मग खोकला येतो लोणचं खाल्ल्यावर. तर चला करते आता जेवण, बोलते नंतर तुमच्याशी. चला आता चालले कामावर. आता वाजले 3:15 आणि जाते आता. जाऊपर्यंत तर 3:45 होते. बस असली तर बसने जाईन, तर मग चालत जाईन. आता जरा आराम केला 1 तास. मी चहा काय पिले नाही, फ्रेश झाले जरा, पाणी पिले थोडंसं आणि निघाले आता. आता एवढा दुपारी म्हटलं काही चहा नको. तर चला मी चालले आता कामावर. 2 टाईम जावं लागतं ना, तर मग थोडा आराम पण पाहिजे ना, सकाळी लवकर उठावं लागतं. तर मग थोडा फ्रेश झाले, आराम झाला, चालले आता परत कामावर. चला जाते आता. आलेले आहे 4 आणि आले कामावर. आणि कामावर वरती जाऊन आले काम करून, काही एवढं काम नव्हतं. थोडंसं 7-8 पोळ्या बनवल्या, एक भाजी बनवली. तर मग आले आता खाली बसले. म्हटलं बस सांगा कसं वाटतंय व्हिडिओ. बसले आता इथं गार्डनमध्ये. आज काय मैत्रीण आली, वारं लय सुटलंय, हवा सुटली आणि छत्री नाही आणि पाऊस यायला लागला काय करावं. तर बसले इथं 10 मिनिटं आता. तर आणि दुपारची चालतच आले मी, शक्यतो बस नसते लवकर, तर मला 3 वाजता यावं लागतं घरातून, तर मग चालतच येते दुपारी. तर मग एवढं काम नव्हतं, तर मग आता पटकन काम आवरलं आणि बसले खाली. तर मग म्हटलं चला बोलावं आता दोन शब्द. आणि चहा वगैरे काही केली नाही, आता घरी जाऊनच चहा पिणार. आणि मैत्रीण पण आली नाही आज, तिला काम होतं जरा घरी, त्याच्यामुळे ती पण नाही आली, आज एकटीच आहे. तर लवकर जाईन आता, बसणार नाही मी जास्त वेळ. तर चला मग, कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.